तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर सांगते मी की तुम्हाला आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च केलाय, जो की आपण पूर्ण बेसिक पासून शिकवत आहे. तर आधीचे व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजायला सोपे जातील. चला तर मग कुठल्याही वेळ न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आज आपला vastushanti चा आपण बॅनर बनवणार, vastushanti व गृहप्रवेश. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचं तुम्हाला. पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर काही इंटरफेस दिसतो, जे काही प्रोजेक्ट असेल ते कॅन्सल करून घ्यायचे तुम्ही. आता इथे आपल्याला साईज घ्यायची, आपल्याला जी काही इंस्टाग्राम पोस्टची साईज असेल 3x4 ही साईज घेतली. ओके, आता कलर कॉम्बिनेशन तुम्हाला जे कोणतं ठेवायचं ते तुम्ही ठेवू शकता, म्हणजे जे व्हाईट ठेवू शकता बॅकग्राऊंडला किंवा कलरफुल ठेवायचं कलरफुल ठेवू शकता, जे कोणतं तुम्हाला ठेवायचं असेल सांगा. मी पूर्ण प्रोसेस सांगणार आहे, मटेरियल कसं डाउनलोड करायचं, काय काय कोणत्या गोष्टी ऍड करायच्या. ओके, कारण आपण आपला पूर्ण क्लास ग्राफिक्सचा बेसिक पासून सांगितलंय आणि आपण डिझाईन पण तुम्हाला करून दाखवणार सर्व. आपण बघितलं होतं आपल्या क्लासमध्ये तुम्हाला मी काय काय कोणत्या कोणत्या डिझाईन करून दाखवणार आहे. vastushanti सी करून दाखवणार आहे, त्यानंतर पुण्यस्मरण, जयंती उत्सव, त्यानंतर इलेक्शनची आपण केली ऑलरेडी, एक लग्नपत्रिका करायची आहे आणि बऱ्याच अशा काही डिझाईन ज्या की मी तुम्हाला सांगितले की मी ते क्लासमध्ये तुम्हाला करून दाखवणार, त्यामुळे पूर्ण बेसिक पासून मी तुम्हाला सांगणार. ओके, आता इथे आल्यानंतर सर्वात तुम्हाला एक बॅकग्राऊंड घ्यायचं, तर व्हाईट कलरचं बॅकग्राऊंड घेऊ आपण, व्हाईटमध्ये थीम करून व्हाईट कलरचं बॅकग्राऊंड घेऊन आता मटेरियल कसं डाउनलोड करायचं हे पण पूर्ण प्रोसेस बघायचे. तर बघा आता मी मोबाईलचं ब्राउझर ओपन करून घेते. तर बघा ब्राउझरला ओपन केल्यानंतर तुम्हाला काही गोष्ट सर्च करायची, जसं की जर तुम्हाला vastushanti गृहप्रवेश हे घरांचं असतं तर तुम्हाला घराचा फोटो दिला तर तुम्ही तो ऍड करू शकता, किंवा जर तुम्हाला दिला नसेल कस्टमरने घराचा फोटो आणि त्यांनी बोलली तुमच्या मनाने ऍड करा, तर गुगलला येऊन सर्च करायचं. बघा इथे हाऊस PNG. Okay, असं सर्च केल्यानंतर इथून सॉरी इथे हाऊस PNG search करायचे, तर भरपूर सारा आपल्याला रिझल्ट भेटतो. जिथे हाऊसचे PNG आपल्याला अवेलेबल होतं. इमेजेसवर क्लिक करायचं, इमेजेसवर क्लिक केल्यानंतर बघा PNG या वेबसाईटवर खूप चांगला आपल्याला रिझल्ट भेटतो. इथून तुम्ही तुम्हाला जे कोणतं हाऊस आवडेल ठीक आहे ते तुम्ही इथून डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, तर बघू शकता इथे भरपूर सारा चांगला रिझल्ट भेटलाय, जे कोणतं आवडलं ते आपण डाउनलोड करून घेऊया. तर बघू शकता इथे स्लाइड करू आपण, जे कोणता चांगला वाटेल ते आपण इथून डाउनलोड करून घेऊ. ज्या प्रकारे त्यांचं घराची थीम असेल, म्हणजे काही एक मजली दोन मजली नाही का त्यांनी सांगितलं असेल आपल्याला त्या टाईपमध्ये आपण इथून डाउनलोड करून घेऊ शकतो. ओके, बघूया इथं भरपूर सारा चांगला रिझल्ट आहे, जे कोणतं आवडेल ते डाउनलोड करून घेऊन घेऊ आपण. ओके, इथून बॅक पण करू शकतो. तर हा चांगला वाटत आहे, हा आपण डाउनलोड करून घेऊ. व्हिजिटवर क्लिक करूया आपण, म्हणजे याला शॅडो वगैरे पण आहे, त्यामुळे आपल्याला काही असं पिक्सार्ट मध्ये इरेज वगैरे करण्याची पण गरज लागणार नाही, आपण डायरेक्ट पिक्सल लॅब मध्येच करून घेऊ काम. आता पिक्सल लॅब, पिक्सार्ट हे काय ऍप आहेत, कुठे भेटणार आपल्याला आणि कसे डाउनलोड करायचे, यूज काय, हे सर्व गोष्टी मी आपल्या क्लासमध्ये सांगितल्या आहे. त्यामुळेच म्हणलं मी तुम्ही आधीची व्हिडिओ जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी समजतील. ओके, आता पिक्सल लॅब ओपन करून घेऊ आपण. पिक्सल लॅब ओपन करण्यापेक्षा आधी आपल्याला एक बॅकग्राऊंड लागणार आहे, तर आपण आधी पिंटरेस्ट ओपन करून घेऊ. तर ओके, आपण पिंटरेस्ट ओपन करून घेतलं. आता पिंटरेस्ट ओपन केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल. आता पिंटरेस्ट ऍप्लिकेशन कुठून भेटणार आहे, यूज काय आहे, सर्व गोष्टी मी क्लासमध्ये सांगितल्या आहे. तुम्ही सर्व स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ बघून घ्या. ओके, आता इथं आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचे white background. Okay, white background search करू इथं आपण. आता व्हाईट बॅकग्राऊंडसाठी आपण व्हाईट मध्ये थीम ठेवणार आहे, त्यामुळे आपण एक व्हाईट बॅकग्राऊंड घेणार आहोत. ओके, इथे जे कोणतं बॅकग्राऊंड आवडेल ते घेऊ शकता तुम्ही. याच्यामधून जर आपलं फ्लोअरचे जे बॅकग्राऊंड असतात हे आपण एक ऍड करू, कारण की आपल्याला जर वरच्या साईडला आपण ऍड करता येईल आपल्याला ते. ओके, तर एक हे बॅकग्राऊंड आपण डाउनलोड करून घेऊया. ओके, आणि एक प्लेन घेऊया.
इथे बघू शकता खूप चांगला रिझल्ट आहे. जे कोणता आवडला ते डाउनलोड करून घेऊ. थोडं हे सिल्कमध्ये हे घेऊन घेऊ आपण आणि इथून डाउनलोड करून घेऊ. एक मिनिट, चालेल, नॉर्मलमध्येच घेऊ आपण, कारण की आपण त्याच्यावर तर डिझाईन ऍडच करणार आहोत, सो त्यामुळे काय हरकत नाही प्लेन जरी असं तरी. ओके, हे घेतल्यानंतर आता आपल्याला पिक्सल लॅब ओपन करायचं आहे. आता मटेरियल तर आपण डाउनलोड केला. आता काय काय प्रोसेस येते तुम्हाला सांगणार आहे. आता फ्रॉम गॅलरी करून फोटो ऍड करून घ्या तुम्ही बॅकग्राऊंडला. आता फोटो ऍड केल्यानंतर बघा इथे 3x4 मी साईज सिलेक्ट केली, त्याला ओके केला. आता ओके केल्यानंतर आता बघा इन्फॉर्मेशन आपल्याला जे घराचा फोटो आहे तो ऍड करून घ्यायचा. इम्पोर्टवर क्लिक करायचा आणि इथून इम्पोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करून ऍड करून घ्यायचं. तर बघू शकता हा फोटो मी इथे ऍड केलाय आणि याला इथे सेट करते. आता बघा आपल्याला युट्यूबने एक टास्क दिलाय की आपल्याला 500 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहेत. आपले काहीच सबस्क्रायबर्स बाकी आहेत 500ला, तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून आपल्याला पण टास्क कंप्लीट होईल आणि त्यांना पण मदत होईल एडिटिंग शिकण्यामध्ये. ओके, अशा प्रकारे आपण फोटो सेट केलाय घराचा. आता घराचा फोटो सेट केल्यानंतर तुम्हाला काही टेक्स्ट टायपिंग करून घ्यायला लागेल. टेक्स्ट टायपिंग आपण मी सर्व नॉर्मल फॉन्टमध्येच घेते, कारण की आपण MS मध्ये करायला गेलो तर खूप वेळ जाईल त्यामध्ये. सो तुम्ही MS मध्ये पण करू शकता. आता MS font काय आहे, याचा काय काय गोष्टी आहे, सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या क्लासमध्ये सांगितल्या. MS font, Shrilipi font, Google font, हे सर्व फॉन्ट तुम्हाला दिले आहे. तर तुम्ही नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. आता इथे आपल्याला टाईप करून घ्यायचंय vastushanti व गृहप्रवेश. ओके, एवढं टाईप केल्यानंतर आता इथून मी कलर याचा हे घेते रेडमध्ये थोडा, आणि इथून याचा फॉन्ट जो आहे तो खंड ठेवते, म्हणजे आपल्याला बोल्ड फॉन्ट जे कोणतं आपलं मेन टायटल आहे ते आपल्याला बोल्डमध्ये ठेवावं लागतं. ओके, त्यामुळे आपण इथे खंड फॉन्ट यूज करू, खंडमध्ये हे घेऊन घेऊ आपण बोल्ड. ओके, एवढं घेतल्यानंतर आता याला एवढं सेट करायचं. याला सेट केल्यानंतर याला वरच्या साईडला आपण ऍड करून घेऊया. याला वरती स्लाइड करू आपण आणि घराचा फोटो जो आहे तो अनलॉक केला तरी चालेल, काही नाही, आपण नंतर त्याला सेट करून घेऊ. ओके, एवढं झाल्यानंतर असं या टाईपमध्ये पण सेट करू शकता, किंवा तुम्ही जर खालच्या साईडला जरी घेतलं वास्तुशांतीवरी व गृहप्रवेश खालच्या साईडला जरी घेतलं तरी काय प्रॉब्लेम नाही, जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही ऍड करू शकता. मी असंच राहू नॉर्मल, इथून स्पेस ऍड करते जेणेकरून जे नाव आहे ते कट होणार नाही. ओके, एवढं झाल्यानंतर आता बघू शकता इथं vastushanti व गृहप्रवेश नाव झालंय आणि इथं आपला जो फोटो आहे घराचा तो पण इथे सेट झालाय. तर फोटो आपण खालच्या साईडला घेऊ थोडासा. एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, इथे एवढं दोन्ही पण जे आहेत म्हणजे जे काय घराची पेज ते लॉक करून आणि ही कॉपी करू. आता इथे जे काही टायमिंग वगैरे आहे ते तुम्हाला इथे ऍड करायचं आहे. तर इथे मी काही टेक्स्ट कॉपी करून घेतलं ऑलरेडी, ते इथे पेस्ट करून घेते. बघा इथे पेस्ट केल्यानंतर याला आता इथून लहान साईज करून घ्यायची आधी तर आपल्याला, आणि याचा फॉन्ट पण आपल्याला चेंज करायचा, कारण की एवढा बोल्डमध्ये आपल्याला टेक्स्टिंग नको आहे. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर आता आपल्याला इथे फॉन्टमध्ये यायचं आहे आणि फॉन्टमध्ये इथे आल्यानंतर तुम्हाला जे कोणता फॉन्ट चांगला वाटेल ते तुम्ही इथून ऍड करून घेऊ शकता. जसं की मी इथे पॉपिन्स घेऊन घेते, पॉपिन्स मीडियममध्ये. ओके, आणि याला डन करून घेते आणि याची जी लाईन आहे ती मिडलमध्ये ठेवते जेणेकरून ते प्रॉपर दिसून येईल. ओके, एवढं काही मोठं घ्यायची गरज नाही, मी तुम्हाला सांगत आहे त्यासाठी, म्हणजे गोष्टी म्हणजे एक ॲज अ डेमो म्हणून दाखवते, त्यामुळे एवढी इन्फॉर्मेशन घेण्याची पण काही गरज नाही. जर तुमची प्रिंटिंगची वगैरे साईज असेल तर तुम्ही नक्कीच या गोष्टी एवढ्या ऍड करायचे जेणेकरून ते क्लिअरमध्ये समोरच्याला समजेल. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर आपण इथं आयोजन करण्यात आले असून सायंकाळी सुरू तरी आपण सहकुटुंब चला जाऊ देत, एवढं ठीक आहे, घेतलं. आता ते मेन बघा, इथे काय मेन आपलं काम असतं, आता जे काही टायमिंग आहे तो आपल्याला म्हणजे हायलाईट करावा लागतो. ओके, तर जे काही टायमिंग आहे त्याला आपल्याला बोल्ड करायचं आहे, म्हणजे बोल्ड म्हणजे वेगळ्या कलरमध्ये आपण ते ठेवू. तर आपणास कळत येते इथून घ्यायचं आपल्याला दिनांक, शुक्रवार दिनांक, शुक्रवार दिनांक जे आहे त्याला आपल्याला वेगळ्या डिफरंट कलरमध्ये घ्यायचं जेणेकरून ते हायलाईट झालं पाहिजे. तर आपण तो कोणता सगळा कलर आहे पाहिजे आधी तर पूर्ण पॅराग्राफचा तो आपल्याला या कलरमध्ये घेऊ आपण वेगळ्या. ओके, आणि याला थोडं बोल्ड करूया. ओके, बोल्ड झाल्यानंतर आता काय करायचं, जे काही तारीख आणि टायमिंग आहे तो आपल्याला हायलाईट झाला पाहिजे, यासाठी आपल्याला इथून एवढं जी गोष्ट आहे टायमिंगची तेवढी आपल्याला रेडमध्ये करायची. ओके, तर बघू शकता एकदम प्रॉपर जे काही तारीख आणि टायमिंग आहे तो दिसत आहे एवढा. ओके, एवढं झाल्यानंतर याला इथं सेट करून घेऊया आणि आता आपली इथं ॲड्रेस वगैरे ऍड करायचा आहे. आता आपल्याला जे ॲड्रेस आणि निमंत्रक वगैरे यांचे नाव ऍड करण्यासाठी आपल्याला शेप लागणार आहे. तर मी एक शेप दिलाय तुम्हाला, तो आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल किंवा तुम्हाला पिंटरेस्टवरून कसं डाउनलोड करायचं ते सांगते. चला मग पिंटरेस्ट ओपन करून घेऊयात आपण. बघा इथं आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे shapes PNG. Okay, shapes PNG search केल्यानंतर इथे बॅनरवरती क्लिक करायचे. वरती बॅनरवर क्लिक केल्यानंतर भरपूर सारे तुम्हाला जे काही शेप्सचे PNG ते इथे अवेलेबल होऊन जाईल. जे काही तुम्हाला जी कोणती तुम्हाला आवडले ते तुम्ही इथून डाउनलोड करून घेऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. बघू शकता स्लाइड करायची, इथून स्लाइड करून आता जी कोणती आवडली आपल्याला त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथून तुम्ही डाउनलोड करू शकता इझिली. आता इथं बघा मी एक ही PNG download करून घेते. ओके, ही केली आपण डाउनलोड आणि इथून फक्त 3 डॉटवर क्लिक करायचं आणि डाउनलोड PNG करायचं. बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला पिक्सल लॅबमध्येच करून घेऊ आपण, किंवा ही जरी केली ऍड तरी चालेल, ही पण चांगली वाटत आहे. इथून डाउनलोड करू आणि लॅबमधून जरी आपण याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह केलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम. आता पिक्सल लॅब ऍप्लिकेशन ओपन केलं, इनपुटमधून मी PNG add करून घेते ती. तर बघा हा फोटो ऍड केला आपण, इथून सेट करू आणि याचा बॅकग्राऊंड इरेज कलरवर क्लिक करून याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह झाले. ऑटोमॅटिक ते व्हाईट कलर असल्यामुळे ते लगेच रिमूव्ह झाला. आता इथे आपण सेट करायचे ही PNG आणि इथे आपल्याला टाईप करून घ्यायचे कार्यस्थळ. ओके, इथे आपण टाईप करून घेऊ कार्यस्थळ किंवा स्थळ जरी टाकलं, जे काही तुम्हाला ऍड करायचं ते करू शकता तुम्ही. जसं आपण इथे टाईप करून घेतलं कार्यस्थळ, सॉरी स्थळ, एवढं टाईप करून घेऊ आपण कार्यस्थळ. आणि कार्यस्थळ झाल्यानंतर याला इथून थोडं साईज याची मोठी करू आपण. मग तिथे आपल्याला क्लिक करता येणार, त्यामुळे खाली साईजच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि याला इथून सेट करून घ्यायचं. ओके, एवढ्या टाईपमध्ये आपण याला घेतलंय कार्य आणि याला पण लॉक करू आपण बॉर्डरला आधी, आणि जे कोणता कलर आहे तो इथून आपण बरोबर व्यवस्थित जे कोणता हायलाईट होईल तिथून ठेवू शकतो. तर रेड जरी कलर घेतला आपण तरी आपल्याला थोडंसं याला स्ट्रोक ऍड करू जेणेकरून ते प्रॉपर आपल्याला टेक्स्ट दिसून येईल. तो व्हाईट कलरचे स्ट्रोक आणि इथून एवढं सेट केलं. ओके, एवढी गोष्ट झाल्यानंतर आता काय करायचं, कार्यस्थळ ऍड करून घ्यायचं इथे. आता कार्यस्थळ एक असंच आपण घेऊया, जसं मी ते टाईप करून घेते. म्हणजे जे कोणतं तुम्हाला टाईप जे कोणतं घ्यायचं असेल नाव ते टाईप करून घेऊ शकतो. जसं इथे मी टाईप करून घेतलं वाशिम, बरं, एक प्रॉपर आपण एका कार्डवरचा मी ऍड्रेस घेते, तो टाकून देऊ आपण. आता ऍड्रेस करण्यासाठी इथून कॉपी करते, एक असंच ऍड्रेस घेतलाय मी, याचा काही संबंध नाही आपल्या इथेशी. ओके, इथून कॉपी केलंय. कॉपी केल्यानंतर इथून याला आपण सेट करून घेऊया इथे आणि सेट केल्यानंतर इथे याला ओके, याला एवढं ऍड करू. आता ऍड झालं तुम्ही एका लाईन मध्ये पण घेऊ शकता, जेणेकरून जे निमंत्रक आहे ते पण इथे आपलं ऍड झालं पाहिजे. ओके, एवढं झाल्यानंतर आता काय करायचं तुम्हाला, जे काही शेप आता हे दोन्ही पण लॉक करायचे आणि जे काही आपला शेप आहे फक्त तोच अनलॉक करायचा आहे. ओके, एवढं झाल्यानंतर आता काय करायचं तुम्हाला, इथून याला करायचं कॉपी आणि कॉपी करून याला खालच्या साईडला स्लाइड करायचं. ओके, इथे स्लाइड केल्यानंतर आता इथे काय करायचं, सेम जे कार्य इथे हा पण एक लॉक करायचा आणि जे कार्यस्थळ आहे ते अनलॉक करायचं आणि इथून याला कॉपी करायचं. आता कॉपी केल्यानंतर इथे टाईप करून घ्यायचं तुम्हाला निमंत्रक, टाईप करून घेऊ आपण निमंत्रक. ओके, निमंत्रक टाईप केल्यानंतर एवढं प्रॉपर इथे सेट झालं. आता निमंत्रक मध्ये काय करायचं, समस्त परिवार, जे कोणता परिवार असेल ते इथून तुम्ही ऍड करून घेऊ शकता. जसं की इथून आता मी अनलॉक केले ही PNG आणि इथे फक्त कॉपी केलं आणि ते टाकून घेतलं समस्त परिवार, जे कोणतं नाव ऍड करायचं ते करू शकता इथे. ते समस्त परिवार एवढं टाकून घेतल्यानंतर याला इथून सेट करायचंय. तर बघू शकता एवढं आपण प्रॉपर ह्या गोष्टी केल्या. आता त्याच्यामध्ये थोडंसं आपण डिफरंट म्हणजे डिझाईन मध्ये आणखी काही गोष्टी ऍड करणार. आपण आपलं ब्राउझर ओपन करू घेऊन फोनचं. ब्राउझर ओपन केल्यानंतर इथे टाईप करून घ्यायचं सत्यनारायण पूजा. ओके, सत्यनारायण पूजा PNG असं करू आपण सर्च. जे आपल्या माइंडमध्ये आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे ते आपण सर्च करून घ्यायचं. ऑटोमॅटिक थोडा रिझल्ट भेटला की आपण त्यावर क्लिक करून बाकीच्या गोष्टी स्लाइड करू शकतो, म्हणजे आपल्याला सर्च करून भेटतात त्या. ओके, इथे बघा सत्यनारायण पूजाच नाही, आपल्याला फक्त केळीचे पान लागणार आहेत. ओके, तर आपण इथे सर्च करू थोडंफार आणि प्रॉपर आपल्याला तो रिझल्ट भेटून जाईल पानाचा. किंवा इथे आपण डायरेक्टली सर्च करू banana leaf PNG. Okay, banana leaf PNG केल्यानंतर आता बघू शकता इथे हा चांगला रिझल्ट भेटला आपल्याला. तर ही PNG नाहीये, जी पिंटरेस्टला आहे ती PNG नसणार, पण तो चांगला रिझल्ट भेटला. हा ही चांगली आहे. इथून आपल्याला व्हिजिटवर क्लिक करायचे. व्हिजिटवर क्लिक करून तो फ्री डाउनलोडवर क्लिक करा. टायमिंग घेईल इथे 1 सेकंड, 2-3 सेकंड. इथून डाउनलोड PNG करून आपली जी काही PNG ती डाउनलोड होऊन जाईल. इथून फ्री डाउनलोडवर क्लिक करायचे आणि डन झाली PNG. आता आपण पिक्सल लॅब ओपन करू. आता पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर इम्पोर्टवर क्लिक करून ती PNG add करू आपण. तर बघा ही PNG add केली आपण आणि इथून याला सेट करू, कारण की जे vastushanti आणि गृहप्रवेश मध्ये हे पानं यूज केले जातात त्यामुळे आपण हे PNG ते ऍड करून घेऊया. ओके, एवढं झाल्यानंतर आता याला काय करायचं, इथून तुम्ही बघू शकता याला असं तिरकस पण करू शकता. ओके, अशा टाईपमध्ये फक्त जे प्रॉपर वाटलं पाहिजे. ओके, अशा टाईपमध्ये आपण ही इथे PNG add केली तर सेम याची कॉपी करायची, याला इथून फ्लिप करायचंय आणि याला आपण सेम ॲज पोझिशन मध्ये जसं आहे तसंच इथून आपल्याला ऍड करून घ्यायचं, म्हणजे प्रॉपर दिसलं पाहिजे सर्व गोष्टी सेम मध्ये. तर ओके, अशा टाईपमध्ये ह्या गोष्टी आपण ऍड केल्या. आता तुम्हाला याच्यामध्ये जर काही चेंजेस करायचे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला इथे घ्यायचे असेल PNG आणि ऍड्रेस जर तिकडे सरकवायचं असेल तर तुम्ही तसं जे काही तुम्हाला ठीक वाटेल ते तुम्ही इथून करू शकता. बघू शकता इथून आपण असं घेतलंय, थोडंसं आपण रोटेट सारखं करू आणि इथे याला सॉरी इथून आपल्याला सेट करून घेऊ.
थोडं साईज लहान करू याची. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर बघू शकता इथे प्रॉपर ह्या गोष्टी सेट झाल्या. आता जे काही नाव आहे फक्त आपल्याला ते इथे थोडंसं मेंटेन करावं लागेल. एवढं घेऊन टाकू आपण, वाटल्यास त्याची थोडी साईज लहान करू आपण, जेणेकरून प्रॉपर त्या गोष्टी बसतील. बघा अशा प्रकारे डिझाईन झाली आहे. आणि याच्या मागे जर आता तुम्हाला याच्यामध्ये काही टेक्स्चर वगैरे ऍड करायचं, टेक्स्चर ऍड करू आपण आहे vastushanti गृहप्रवेशला. आता टेक्स्चर कसं ऍड करायचं, ग्रेडियंट कसं यूज करायचं, या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत, त्यामुळे ते व्हिडिओ नक्कीच बघा जाऊन. इथून टेक्स्चर ऍड करू याला, तर हे टेक्स्चर घेतले आपण आणि इथून सेट करू आणि याला ऍड करू. ओके, आता एवढं झाल्यानंतर याला स्ट्रोक वगैरे थोडं काय ऍड करायचं, तुम्ही जे कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या असतील ते इथून तुम्ही करू शकता. म्हणजे स्ट्रोक ऍड करणं किंवा शॅडो ऍड करणं, जे काही प्रॉपर करायचं ते इथून तुम्ही करू शकता. इथून आपण शॅडोवर क्लिक करू. शॅडोवर क्लिक केल्यानंतर बघू शकता इथून थोडंसं आपण याची ऑपेसिटी कमी करू. ओके, आणि एवढं आपण इथून सेट करू शकतो. फॉन्ट जर चेंज करायचा फॉन्ट पण चेंज करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला चेंज करायचं तुम्ही करू शकता. आता मी थीम सांगितले तुम्हाला की आपल्याला मेन मेन काय बघा, vastushanti व गृहप्रवेश टायटल तुम्ही इन्फिनिटी फॉन्ट पण यूज करू शकता. ते जास्त आपण टाइम कन्वर्ट होईल त्यामध्ये, म्हणून मी ते घेतला नाही. तुम्ही MS font मध्ये कन्वर्ट करून ते ऍड करू शकता इन्फिनिटी फॉन्ट. कार्यस्थळ निमंत्रक समस्त परिवार जे कोणतं ऍड करायचं आणि मेन जे आपली काही तारीख वगैरे आहे ती आणि टायमिंग, ते आपण सगळ्या गोष्टी इथून हायलाइट केल्या. आता इथे बघा एक आपले स्नेहभोजनाची जी तारीख आहे, टायमिंग आणि स्नेहभोजनाचं ते पण आपण इथून हायलाइट करू. तर स्नेहभोजन बघा, स्नेह आता तेवढाच पार्टला कसा कलर अप्लाय करायचा हे पण तुम्हाला सांगते. बघा तेवढंच लाईन सिलेक्ट करायची आणि त्याला जे काही कलर आहे तो रेड आपण अप्लाय करून घेऊ. ओके, एकदम प्रॉपर अशी डिझाईन झाली आहे. याच्यामध्ये तुम्हाला लोगो ऍड करा, लोगो करा ऍड. बॅकग्राऊंड जर आणखी चेंज करायचं तुम्ही चेंज करू शकता, जे पण व्हाईट मध्येच ठेवावं लागेल, जेणेकरून कारण की फॉन्टचं आपण थीम पूर्ण बॅकग्राऊंड नुसार सेट केली आहे. आता व्हाईट मध्ये आपण बॅकग्राऊंड फक्त बघा तीनच कलर यूज केले. वरचे जे टायटल त्याला आपण टेक्स्चर यूज केलाय आणि रेड आणि फक्त जो ब्राऊन मध्ये कलर आहे रेड ब्राऊन तेवढंच आपण यूज केलंय. आता बॅकग्राऊंड चेंज करायचं, बॅकग्राऊंड चेंज करून घ्यायचं म्हणजे आपण जी दुसरी लेअर घेतली होती एक दुसरं बॅकग्राऊंड ते ऍड करू आपण. बघा हे बॅकग्राऊंड घेतलं होतं आपण, ते आपण ऍड करू याला इथे. आणि याला काय करायचं, सर्वात टू बॅक करायचं, म्हणजे जेणेकरून हे बॅक साईडला लागेल. एवढं सेट केल्यानंतर टू बॅक करू याला. टू बॅक गेल्यानंतर बघा जे प्लेन होतं ते प्लेन दिसणार. इथून ऑपेसिटी जे ते आपण कमी करायचे. ओके, आणि एवढं प्रॉपर सेट करून घ्यायचं एकदम प्रॉपर मध्ये आपली हे बघा एवढ्या ज्या गोष्टी आहेत त्या सेट झाल्या. त्याच्यामध्ये जर आणखी काही तुम्हाला चेंजेस करायचे तुम्ही करू शकता, लोगो वगैरे ऍड करून तुमची डिझाईन डन होऊन जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करत असते, त्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाही. माझं चुकलं असेल तरी पण कमेंटमध्ये सांगायचं, कारण की आपण एक फॅमिली पार्ट आहे. सो त्यामुळे जे काही माझं चुकलं असेल ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता आणि काही अडचण असेल ते आपण कमेंटमध्ये विचारा. आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलाय, तो व्हॉट्सअपला मला मेसेज करा, तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव, तुम्हाला लगेच व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड करते. ओके, तर आणि याची PLP file पाहिजे का, जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा की PLP file पाहिजे म्हणून आपण टेलिग्राम चॅनलला याची PLP file upload करून देऊ. आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा, कारण की आपण इन्स्टाला डेली अपडेट्स देत राहतो, जिथे आपण जे काही डिझाईन बनवत असतो ते आपण इन्स्टाला पोस्ट करतो. इन्स्टा पेजला फॉलो करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, कारण टेलिग्रामला आपण मटेरियल पोस्ट करत असतो. तर नक्कीच इन्स्टा पण फॉलो करायचे आणि टेलिग्राम चॅनल पण जॉईन करायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगायचं आहे. चला तर मग भेटू असंच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.